ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वृद्ध महिला एकटी असल्याची संधी साधून घरात घुसून तिला चाकूचा धाक दाखवून तिच्या अंगावरील दागिने लुटणाऱ्या आरोपींना बदलापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून 87,000चा सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. बदलापूर पश्चिमेकडील एरंजाड परिसरात श्रीजी स्क्वेअर इमारतीत राहणाऱ्या प्रभावती यादव या घरात एकट्या असताना त्या घरातील साफसफाई करून कचरा फेकण्यासाठी बाहेर गेल्या होत्या. याच संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला. त्यानंतर त्याने प्रभावती यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या छातीवर लात मारून त्यांना खाली पाडलं. त्यानंतर प्रभावती यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, कानातली कर्णफुले तसेच हातातल्या अंगठ्या असा सोन्याचा ऐवज घेऊन तो पळून गेला. मात्र पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवून चोरट्याला अटक केली आहे. पोलिसांनी तपासात दाखवलेल्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.